आज आपण मधल्या वेळेत भूक लागली तर खाण्यासाठी बनवणार आहोत मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत अशी चकली. ही चकली बघा किती मस्त अशी काटेरी काटेदार अशी झालेली आहे आणि खूपच कुरकुरीत आहे. अगदी कोणीही मुलंही आवडीने खातील, कारण ही चकली बनवण्यासाठी आपण पिठामध्ये एक असं साहित्य मिसळणार आहोत ज्यामुळे आपली चकली एकदम खुसखुशीत होईल आणि 2 महिने टिकून राहील. 2-3 महिने जरी तुम्ही ठेवला तरी अशीच खुसखुशीत राहील संपेपर्यंत, कारण या आपण पिठामध्ये मिसळणार आहोत एक अशी वस्तू ज्यामुळे आपली चकली आहे खूप खुसखुशीत होते. तुम्ही बघू शकता. तर ही चकली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य. तर त्या साहित्यामध्ये आपण घेतलेलं आहे एक मेजरिंग कप किंवा घरामधली कुठलीही वाटी असेल त्याने आपल्याला सर्व साहित्य जे आहे मोजून घ्यायचं आहे. तर मी हा मेजरिंग कप घेते, त्यानेच आपण सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. तर 2 कप मी ते तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रेडीमेड भेटतं ते, आणि त्याच्या अर्धा आपण 1 कप पोहे घेतलेले. तांदळा पिठाच्या अर्धा 1 कप पोहे आणि पोह्यांच्या अर्धा अर्धा कप आपण इथे फुटाणा डाळ घेतलेली, चिवड्यासाठी वापरतो. 1 चमचा धने, 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला पीठ सोडून थोडं थोडं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जो ओलसरपणा असतो तो निघून गेल्यामुळे काय होईल, आपली जी चकली आहे जास्त वेळ टिकते आणि खुसखुशीत होते. भाजणं म्हणजे जसं आपण चकलीची भाजणी करतो तसं नाही करायचं, हलकंसं फक्त याचा ओलसरपणा निघून गेल्यामुळे काय होतं, आपली चकली जास्त काळ टिकते. आणि यामध्ये मी धणे आणि जिरं घातलेलं आहे. तुम्ही याऐवजी धणे आणि जिरं पावडरही घालू शकता, पण काय होतं, ताजी धणे आणि जिऱ्याची पावडर आपण आता मिक्स केल्यामुळे त्यामुळे काय होतं, आपल्या चकलीचं चव अजून खूप वाढते. त्यामुळे मी 1 चमचा धणे आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आता यामध्ये फुटाणा डाळ घालून फक्त 1-2 सेकंद, 2-3 सेकंदच आपण याला असं एकदम मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत पोहे. आणि हे साहित्य आपल्याला जे फक्त ओलसरपणा ज्याचा असतो ना ह्या पदार्थांमध्ये तो कमी होईपर्यंतच भाजायचा आहे. आपण या वस्तूंचा पोहे डाळ यांचा कलर अजिबात बदलू द्यायचा नाही, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. सतत मिक्स करत फक्त 2-3 मिनटं आपण ह्याला भाजून घेणार आहोत. तर पोहे चेक करून बघायचे, बघा कुस्करत नाही आहेत पटकन, म्हणजे अजून 1 मिनिटभर आपण याला भाजून घेणार आहोत. तर बघा आता लगेच चुरा होतोय, म्हणजे आपले पोहे मस्त कुरकुरीत झाले. इतपतच भाजेपर्यंत आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे. आता गॅस बंद करून याला आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते आणि पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तसं थोडं पसरवून ठेवायचं आणि ह्याला पूर्ण थंड करून घेऊया.
तर आपलं डाळ आणि पोहे मस्त थंड झालेले आहेत. आता याला आपण एका मिक्सर जारमध्ये घालून एकदम बारीक दळून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर चक्कीवरून दळून आणलात तरी चालेल. एकदम पावडर करायची. आता ह्याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे किंवा ह्यामध्ये जर जाडसर कण वगैरे राहिले असतील तर ते निघून जातील, म्हणून याला चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यामुळे काय होतं, पीठही छान हलकं होतं. तर चाळणीच्या साहाय्याने मी त्याला चाळून घेते. आपण मस्त अशी पोह्यांची कुरकुरीत खुसखुशीत अशी चकली करतो आहे. तर बघा, हे जाडसर असं साहित्य आहे जे आपल्याला टाकून द्यायचं आहे, त्याचा काही उपयोग नाही आहे. तर हे मी टाकून देते. आणि यानंतर आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. हे तांदळाचं पीठ आपण रेडीमेड मार्केटमध्ये मिळतं ते घेऊ शकता किंवा मग तांदूळ थोडेसे धुवून सुकवून चक्कीवरून दळूनही आणू शकता. आता किलोच्या प्रमाणात बनवायचं असेल तुम्हाला तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये आता घालूया 1 चमचा ओवा. ओव्यामुळे चकली खूप छान लागते. सोबतच 2 चमचे एवढे मी सफेद तीळ घेतलेले आहेत आणि चवीनुसार घालूया आता मीठ आणि अर्धा चमचा एवढंच मी घालते हळद. यामुळे कलर खूप छान येतो आपल्या चकलीला. आणि तिखटपणासाठी आपण इथे 2 चमचे लाल मिरची पावडर घालतो आहे. तर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य मस्त असं आपण मिक्स करून घेणार आहोत. एकजीव झालं आहे. आता यामध्ये आपण असं साहित्य घालणार आहोत ज्यामुळे आपली चकली एकदम खुसखुशीत होईल, तर ते आहे बटर. तर आपण जे रेग्युलर बटर घरामध्ये आणतो, अमूल बटर किंवा कुठल्याही ब्रँडचं तुम्ही आणत असाल ते बटर घ्यायचं आहे. तर इथे साधारण आपल्याला 3 चमचे बटर लागणार आहे, कारण आपण 2 कप तांदळाचं पीठ आणि 1 कप आपण पोहे आणि डाळीचं पीठ झालं असेल असं मिळून 3 कप होणार आहे. त्यामुळे 3 चमचेच आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तर गरम करून घेतलेलं आहे तरी पण आपण यामध्ये मोजूनच घालणार आहोत. आपल्याला 1 कप पिठासाठी 1 चमचा बटर हवा आहे, इतपतच आपल्याला म्हणजे 3 चमचेच आपल्याला बटर लागणार आहे. बटरमुळे काय होतं, आपली चकली जी आहे ना खूप खुसखुशीत होते. तेलाऐवजी तुम्ही एकदा बटर घालून बघा, खूपच छान चवीला लागते चकली. तर मी जे टिप्स सांगते त्या फॉलो करून तुम्ही चकली बनवून बघा. अगदी न फसता तुम्ही पहिल्या वेळेस चकली बनवू शकता, अजिबात फसणार नाही आणि तेलही अजिबात ही चकली पीत नाही. त्यामुळे तेल कमी तेलकट आणि मस्त अशी खुसखुशीत चकली कशी बनवायची मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर नक्की बनवून घ्या बघा. तर आता हे पीठ आहे ना आपण मस्त असं चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे जो बटर आहे व्यवस्थित पिठाला लागेल. तर अशी मूठ करून बघायचं, मस्त बांधली गेली आहे म्हणजे आपलं बटरचं प्रमाण आहे ते व्यवस्थित आहे. आता यामध्ये घालूया आपण थोडं थोडं पाणी घालून असं आपण पीठ मळून घेणार आहोत. एकदम घट्टसरही नको आहे आपल्याला आणि एकदम पातळही नको आहे, मध्यम असं आपल्याला पीठ हवं आहे. जर पातळ केला तर चकलीला काटे येत नाहीत, लगेचच ते बसले जातात. आणि खूप कडक जरी पीठ केला तर मग ते साच्यामधून निघणार नाही. त्यामुळे पिठाचं प्रमाण व्यवस्थितच मळायचं आहे आपल्याला. आता 1 चमचा तेल लावून मी चांगलं पीठ परत मळून घेते. तर बघा मस्त असा कलरही आलेला आहे आपल्या पिठाला. आता ह्या पिठामध्ये सर्व मसाल्यांचा फ्लेवर उतरण्यासाठी आपण याला झाकून 10 मिनटं साईडला ठेवू. तर साधारण 10 मिनिटानंतर बघा मस्त असं आपलं पीठ मुरलं गेलेलं आहे. तर याच्या आता आपल्याला चकल्या बनवायच्या आहेत. तर आता आपण साच्याची तयारी करून घेऊया. तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे. त्यानंतर आता बघा साच्यामध्ये अशा 2 प्रकारचे प्लेट्स असतात. तर मी मध्यम अशी ही घेते आहे, म्हणजे चकली एकदम जाड होणार नाही. जर जाड एकदम चकली झाली ना तर मग ती तळताना खूप टाईमही लागतो आणि आतून मग लवकर नरम होते. तर मी चकल्याचा जो मध्यम साईजचा साचा प्लेट्स होती ती मी साच्यामध्ये फिट करून घेतलेली. आता याला पूर्ण आपण तेल लावून घेणार आहोत व्यवस्थित हाताने किंवा ब्रशने जसं तुम्हाला जमतंय तसं तेल लावून घ्या, पण पूर्ण साच्याला प्लेट्ससहित आतल्या तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा चकलीचं पीठ यामध्ये घालू तेव्हा ते चिपकणार नाही साच्याला पूर्ण. तर आता थोडं थोडंसं पीठ घालून आपण हा साचा पूर्णपणे भरून घ्यायचा आहे. तर चकली कशी पाडायची तर मी तुम्हाला 2 प्रकारे दाखवणार आहे. ज्यांना चकली गोल करता येत नाही तेही सहज बनवू शकतात. तर हे बघा मस्त असं मध्यम असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे, पूर्ण साचा भरून घेतलेला आहे. त्यानंतर साचा बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण चकली पाडायला सुरुवात करूया. तोपर्यंत मी गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. तर इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही न्यूजपेपरही घेऊ शकता किंवा छोट्या छोट्या प्लेट्स असतात त्याही घेऊ शकतात. तर साचा आपल्याला वरून गोल फिरवत फिरवत आपण चकली काढून घ्यायची. जे मधलं टोक असतं सुरुवात ते आपण गोल करून घ्यायचं आहे आणि गोल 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 साचा फिरवत आपण ही चकली पाडून घ्यायची. बघा मस्त काटेला आलेले आहेत बघा चकलीला, खूप छान दिसते. तर असं काटेदार चकली होण्यासाठी मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की ऐका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्याही समजतील आणि तुमची ही चकली खूप छान अशी होईल. तर भाजणी बिजणी करण्यापेक्षा ही झटपट अशी चकली तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर आता चकलीची साईज तुम्हाला किती हवी त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे शेवटचं टोक असतं ना ते नेहमी जॉईन करायचं, कारण आपण मग तेलामध्ये चकली सोडू तेव्हा मग ती सुटू शकते. आता गोल नसेल करायची तर अशी तुकडा चकली तुम्ही करू शकता. छोटे छोटे असे तुकडे किंवा लांबट असे तुकडे काढून घ्यायचे, हेही खूप छान लागतात आणि झटपटही होतात. तर मलाही असंच आवडतात, कारण पटकन खायलाही सोपं पडतं आणि हे तुकडे जे आहेत ते तळायलाही सोपे आहेत, पटकन तळले जातात.
तर अशा मी थोडे चकल्या काढून घेतलेले आहेत. तर आता चकली उचलण्यासाठी असं चपटा असा चमचा असं ना तो घ्यायचा आहे, त्याने अलगद चकली उचलता येते. आणि कढईच्या साईडने आपण अशी तेलामध्ये सोडायची आहे. तेल चांगलं असं गरम हवं आहे आणि नंतर एकदम लोवरती गॅस करायची आहे. तेल चांगलं तापून घेतल्यानंतर लोवर गॅस करायची आहे आणि नंतर मस्त अशा चकल्या तेलामध्ये सोडून आपण तळून घेणार आहोत. तर आता एका वेळेस जेवढ्या चकल्या राहतील 5-6 तेवढ्या टाकून घ्या आणि एकदम चकली जरा थोडी कडक होईपर्यंत अजिबात त्याला हात नाही लावायचा आहे, झारा अजिबात लावायचा नाही. थोड्याशा चकल्या तेलामध्ये सेट झाल्या का मगच पलटून दुसऱ्या साईडने आपण तळून घेणार आहोत. तर बघा मस्त असं वर आता तळली गेली की नाही ते ओळखण्याची पण एक पद्धत आहे, तर मी पुढे जाऊन तुम्हाला सांगते. वा, अगदी आता गॅसचा फ्लेम मीडियमवरती केलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण ही चकली तळून घेतो आहे. तर जो तेलाचा बुडबुड येतात ना ते यायचे बंद झाले म्हणजे आपली चकली तळली गेलेली आहे. तर आता चकल्या काढून घेऊया. आणि जे तुकड्या चकल्या केलेल्या आहेत आपण चकली तीही बघा मस्त अशी पटकन तळली जाते. तेलामध्ये सोडायलाही सोपी, करायलाही सोपी आहे. तर तुम्हाला कुठली पद्धत आवडली ते मला सांगा. तुम्हाला जसे तुकडा चकली आवडत असेल किंवा गोल चकली जशी तुम्हाला आवडते तसं करू शकता. पण रेसिपी जर आवडत असली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर एका वेळेस जेवढ्या चकलीचे तुकडे कढईमध्ये राहतात तेवढे टाकून घ्या आणि मस्त असे एका साईडने व्यवस्थित थोडा वेळ तळू द्या. तर बघा थोड्या वेळाने तेलातले बुडबुडेही कमी झालेले आहेत आणि हे तळण्यासाठी जास्त तुकडा चकली तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन तळली जाते. तर बघा आता बुडबुडेही कमी झालेले आहेत. आता ही आपण चकली मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे, तर काढून घेऊया. तर झटपट बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अगदी मस्त काटेरी झटपट होणारी ही पोह्यांची चकली. तर काटे तुम्ही बघून तुम्हाला समजलं असेल की किती छान असे चकलीचे काटे आलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत होते, कोणीही सहज खाऊ शकतं. बघा पटकन चुरा होतो, एवढी खुसखुशीत ही चकली होते. तर मस्तपैकी बनवा आणि मधल्या वेळेसाठी चहाबरोबर किंवा मधल्या वेळेत भूक लागते मुलांनाही सतत काहीतरी मग खायला दे खायला दे, त्यावेळेस तुम्ही ही पटकन चकली देऊ शकता. म्हणून डबा भरून ठेवला 2 महिने अजिबात खराब होणार नाही.